तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय दिघंची पुजारवाडी. अ, उद्या एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या एक आदत एक बैल ह्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय मित्रांनो. ह्या साईडला बघू शकता, ही सुट्टी जागा बरोबर का?
हं.
किती इथं म्हणजे पंचवीस तीस गट मारतात बरोबर का?
हो.
पण इथं खाली किती किती गट आणणार आहे काय एका वेळेस?
खाली दहा दहा गटानं म- म, प्रत्येक लॉटला दहा दहा गटानं खाली गाड्या येणार.
बर, आता मित्रांनो आपण फाटी दाखवत दाखवत अ, चाललोय मैदानावर. आपण कसं किती फुट फुटाचा पल्ला? चला,
पल्ला साडेआठशे फुटाचा आहे.
साडेआठशे फूट. अ, हे मैदान कशा निमित्त भरवलंय काय?
ही गणेश यात्रेनिमित्त महाराजा ग्रुपला एकतीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त महाराजा केसरी या नावानं मैदान मैदान आहे.
हम्म. आता ही अ, फाटी बघू शकता आपण, म्हणजे त्या साईडला ह्या साईडला फिरव थोडं कॅमेरा. तर ही फाटी आहे मित्रांनो. आणि किती फाटी आहेत एकूण?
एकूण फाटे संख्या आहे दहा.
दहा फाटीच्या.
हा हो.
काय म्हणजे पब्लिक आधी होणी म्हणून पब्लिक साठी काय केलं महत्वाची गोष्ट?
पब्लिकसाठी बॅरिगेट लावलेला आहे.
हा.
आणखीन ट्रॅक्टरच्या टेलर सोडणार आहे संध्याकाळी.
होय.
पब्लिकला बसण्यासाठी उभा राहून वरण बघ त्याचा आनंद शर्यतीचा घेता यावा.
बरं, पहिलं बक्षीस किती आहे काय?
पहिले बक्षीस एक लाख रुपये, एकाहत्तर हजार रुपये, एकावन्न हजार रुपये, एकतीस हजार रुपये, अ, एकवीस हजार रुपये, दहा हजार रुपये, अ, अकरा हजार रुपये सहावं आहे आणि सातवं दहा आहे.
दुसरं? तिसरं किती आहे? चौथं? पाचवं? आणि सहावं? सातवं? सहावं बक्षीस आणि सातवं दहा. तर मित्रांनो बघू शकता. अं, बर.
आणि कठीण पण आहे आणि सफाई आहे, प्लेन आहे, एकदम मजबूत मैदान आहे.
हम्म.
त्यांना बैलांना म- म्हणजे ज्यांचा बैल म- नक्यात ही म- अजिबात अशी त्याला कुठं खडा वगैरे काय अजिबात काय ठेवला नाही.
हम्म. नक्की. बर.
आणि समजा स- कार्यकर्ते समजा एकदम फाट्या बिट्या एकदम टकाटक म- हे केले.
अं, म्हणजे मैदान फाटीचं अंतर किती आहे काय?
फाटीचं अंतर आहे बारा फूट.
बारा फूट अंतर आहे मध्ये मध्ये.
हम्म.
आणि साडेआठशे फूट पल्ला आहे बरोबर?
हा.
पुढं कसं काय आजूबाजूला अडचण कुठं आहे का पहिली गोष्ट?
नाही नाही, काही सुद्धा अडचण नाही आजूबाजूला.
या साईडला दाखव थोडं, हे बघू शकता, ह्या साईडला दाखव थोडे. तर ही पूर्णपणे माळच आहे एक प्रकारे.
हो.
आणि अं, पुढच्या पुढं क- किती प- पल्ल्यापासनं म्हणजे साडेआठशे फूट संपल्यानंतर किती फूट अंतर आहे पुढं?
पुढं साडेचारशे पाचशे फूट अंतर आहे पुढं, पल्ला निकाल रेषेपासून पुढं.
हा. पुढं कुठं विहीर, नाला, ओढा काय?
नाही, काही सुद्धा नाही. विहीर नाही, लाईट नाही, विद्युत खांब नाही, कुठं झाड नाही.
हा. एकदा मैदान इथं मधून मैदानाच्या मध्यभागी आलोय बरोबर का?
हा.
तर अं, जरा उकरून दाखवा थोडं मैदान म्हणजे हे.
मैदानावर असं की नक्कीला माती सुद्धा लागणार नाही, हातात सुद्धा माती येत नाही. असं एक तर हार्ड गोठल्या मैदान, चिमटभर माती सुद्धा.
हा. बर. आणि अं, किती झाले तर पावते नोंद किती झाले ते?
पावत्या एकशे पंचवीस ते एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या दरम्यान झाले.
बर, आता कसं संध्याकाळी नाव घेणार आहे का तुम्ही?
गाड्या काही जास्त नोंद झाली
ऑनलाईन नोंद घेणार म्हणजे ऑनलाईन गट काढणार का आपलं उद्याच काढणार आहे?
नाही. गाड्या जर अं, आण- अं, कमी झाल्या म्हणजे तर सकाळी अं, म- तांत्रिक अडचणीमुळे ही सकाळी
हा हा सकाळी घेणार. सकाळ किती वाजता गट काढणार आहे? जर समजा आज नोंद नाही जास्त तुमच्या अपेक्षित जर नोंद झाली तर संध्याकाळी काढणार, जर अपेक्षित नोंद नाही झाली तर तुमचं म्हणणं आहे की सकाळपर्यंत ठेवणार.
हा
पण सकाळ किती वाजता, जर सकाळ जर काढले तर किती वाजता हे करणार तुम्ही?
सकाळी समजे गट पळाय गेला की नोंद कंप्लीट बंद राहणार. म्हणजे हं.
म्हणजे कंप्लीट बंद. बर, काय सांगताल मैदानाबद्दल किंवा आजूबाजूला कुठली अडचण नाही तुम्ही सांग म्हणता ह्या साईडला विहीर वगैरे?
मैदानी रास्तच होणार.
हम्म
मैदानावर कोणाच्याही अं, अं, गाडीवर अन्याय वगैरे काय होणार नाही.
गाडी हम्म बर, गाड्या डबल पळवली किंवा शिपूट चावणे ह्यासाठी काय केले?
मैदानी पारदर्शकच होणार. नाही, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार.
बर,
गाडीला बैलाला जर कोणी इजा केली, बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे तर बैलाला कोणी काय अं, इजा केली समजा अं, टोचवलं किंवा शेपूट चावणे ही जर असं निदर्शन आलं तर त्याच्यावर कारवाई करणार.
हम्म हा ना हा हम्म कारवाई तर ती लॉबीटेजचं कसं आहे, निकालाचं कसं आहे लॉबीटेज?
निकालाचा असा आहे की लॉबीटचा निकाल आहे, पण लॉबीट तासाला तास पलटीला निकाल नाही.
हा लॉबीतून बाहेर तास पलटी निकाल नाही, म्हणजे थोडक्यात तासातनं पलीकडे बैल किंवा छकड्याचं चाक जर गेलं तर ती फॉल फॉल गाडी.
आज त्याला निकाल नाही. हा, फॉल गाडी ती.
बर, आता काय लोकांना आव्हान कराल की बाबा बैलगाडी मालकांना
तर जास्तीत जास्त या आदत बैलांना, वासरांना किंवा बैलांना पळण्याजोगं चांगलं मै- मैदान आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी ह्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेऊन ह्या मैदानाची जास्तीत जास्त शोभा वाढवावी.
वाढवावी? बरं, आता पहिली गोष्ट म्हणजे अनेक अपघात वगैरे होत होते, फायनल हा उजेडासाठी व्हावा असं प्रत्येक मालकाची इच्छा असते. काय सांगचाल संध्याकाळी किती वाजता फायनल?
म-
पाच वाजायच्या का सहा वाजायच्या आत कसं?
मैदान सा मैदानाचा फायनली सहा वाजायच्या आतच,
म्हणजे अंधार पडायच्या आत सगळी गोष्ट झाली पाहिजे.
अंधार पडायच्या आतच समजा गोष्टी होणार.
हम्म तर मित्रांनो बघू शकता आपण मैदानाच्या मला वाटते एकदम वीस फुटा थोडं वीस फूट राहिले मैदान, तर तिथं आलोय. जरा फाटीकडं थोडं फिरव कॅमेरा कसा सारखं कसं आहे फाटी?
सर्व फाट्या एकसारख्या आहेत त्या.
बर
हे आदतच्या बैलाला पळायसारखं सफाई मैदान आहे अगदी.
बर
आराममध्ये बैल खोंड पळू शकते ते, खोंडाला कसलाही त्रास होणार नाही असं हे रास्त मैदान आहे.
हम्म आणि आता पहिली गोष्ट गटाला सामान लागली तर आपण चाल देतो पुढे, पण सेमीला जर सामान लागली तर कसं आहे ते परत वादा वाद.
हो, ते त्यांच्या दोघांच्या मिळून विचारानं काय ते निर्णय घेतला जाईल.
बर
नसेल तर चिठ्ठी टाकून ही कोणताही निर्णय घेतला जाईल, नसेल तर ते दोघांच्या आप- आपापसात मिटवून जर ते म्हणले आम्ही पळतो किंवा ते त्यांच्या त्या दोघांच्या नि- निर्णयानुसार घेतला जाईल निर्णय.
हम्म हम्म. म्हणजे बैलगाडी म्हणजे पहिली गोष्ट बक्षीस आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा प्रश्न विचारणं म्हणजे काय सगळीकडे होत नाही पण कधी कधी होतं की बक्षिसाचं एक लाख तर एक लाख सगळं ते मोजून, म्हणजे काय काय लोकांचे म्हणणं असतं की बाबा कमी देतात, काय सांगता?
हम्म. काय सुद्धा नाही, रास्त मोजून इथं पैसे देणार आम्ही, रोख रोख बक्षीस दिलं जाईल.
बर.
जे स्पर्धक आहे ना त्यांनी इथंच कॅश ओपन मध्येच लाईव्ह मोपून घ्यायची.
हम्म. हम्म.
हा, म्हणजे एक रुपये कमी.
असं मागे काय मैदानाला गालबोट किंवा टीका करणाऱ्याला त्याला आम्ही अजिबात चान्स देणार नाही.
हा,
तर ही निकाल रेषा मित्रांनो, आणि निकाल रेषेच्या पुढे किती किती फूट आहेत रे असं समोर?
निकाल रेषेच्या पुढे साडेचारशे ते पाचशे फूट रान शिल्लकच आहे मोकळं आणि साईडला रानं पण मोकळे झालेले आहेत सगळे आता.
हम्म. हम्म. म्हणजे पुढे पण काय अडचण नाही, विहीर बीर आहे का पुढे काय?
अजिबात काय नाही.
तर बघू शकता मित्रांनो आपण फाटीचा व्हिडिओ.